नांदुरा तालुका प्रशासनाची तातडीची सूचना. नांदुरा तहसील कार्यालयाकडून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती जाहीर करण्यात आली आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून नुकसान भरपाई अनुदान मंजूर करण्यात आले असून बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली आहे. मात्र अजूनही काही शेतकऱ्यांचे आधार कार्ड किंवा फार्मर आयडी प्रणालीमध्ये अद्ययावत नसल्याने त्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा होऊ शकलेली नाही. या शिल्लक राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना अनुदान तात्काळ मिळावे यासाठी तहसीलदार कार्यालय नांदुरा येथे उद्या बुधवार, दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी एक दिवसीय विशेष शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहून आवश्यक कागदपत्रांसह आपली माहिती अद्ययावत करून घ्यावी. आधार कार्ड, फार्मर आयडी, शेतकरी आयडी, जमीन संयुक्त नावे असल्यास सहहिस्सेदाराचे संमतीपत्र. नांदुरा तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईचा लाभ कोणत्याही शेतकऱ्यापर्यंत राहू नये म्हणून सर्व पात्र शेतकऱ्यांनी या विशेष शिबिरात सहभागी व्हावे आणि प्रशासनास सहकार्य करावे.